करून दाखवलेली आहे, एकदम व्यवस्थित, कुठेही गालबोट न लावता. आणि ते खरोखर आमचे आणि भाग्य बी लागलं आपलं, आष्टीकर साहेबाच्या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती लागली, हे आमचं भाग्य आहे, आष्टीकर साहेबाचं भाग्य, आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि आमचे एव्हरग्रीन व्यक्तिमत्व असलेले आदरणीय शैलेशजी लावटी सर यांना आपण तर सर्व परिचित आहेतच. आणि ते एव्हरग्रीन आहे, ते एव्हरग्रीनच म्हणावं लागेल ना, असं कसं आहे? जे आहे तेच आहे की नाही? त्यानंतर आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय तहसीलदार साहेब, मगर साहेब, त्यानंतर आदरणीय पालेपाटील साहेब, खारकर साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि हा जो कार्यक्रम आपण ज्यांच्यासाठी, ज्यांच्या आपण त्यांना निरोप तर म्हणता येणार नाही, पण त्यांचा कार्याचा गौरव, या गौरवाखातीर आपण सर्वजण आलो होतो. आणि आष्टीकर साहेब हे जे इथं सर्व जे आले आहेत, हे टेम्पो आणि ट्रॅक्टरमध्ये याच्यामध्ये भरून आणलेले नाहीत, हे सगळे तुमच्या प्रेमाखातीर इथं आलेले आहेत. आणि आपल्याच प्रेमाखातीर मी आपला जो मला एक वर्षाचा सहवास लाभला, ते एक वर्षाच्या सहवासामध्ये मी एक कवी आहे, गीतकार आहे, गायक आहे आणि मला फावल्या वेळामध्ये मी अशा गोष्टी करत राहतो. तर मी आष्टीकर साहेबांच्या जीवनावर, आष्टीकर साहेब काय आहेत हे माझ्या लिखाणातून किंवा माझ्या गायनातून मी आपल्यासमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. लई दिलाचे दिलदार, लई दिलाचे दिलदार, आमचे मुकुंद आष्टीकर. लई दिलाचे दिलदार, आमचे साहेब आष्टीकर. लई दिलाचे दिलदार, आमचे साहेब आष्टीकर. लई दिलाचे दिलदार र मुकुंद आष्टीकर. सेलूमध्ये गाजलंय त्यांचं नाव, सेलूमध्ये गाजलंय त्यांचं नाव, परभणी महसूलचा श्रृंगार. सेलूमध्ये गाजलंय त्यांचं नाव, परभणी महसूलचा श्रृंगार. सेलूमध्ये त्यांची ओळख घरोघर र मुकुंद आष्टीकर. सेलूमध्ये त्यांची ओळख घरोघर र मुकुंद आष्टीकर. ते वटवृक्षाचं झाड, ते वटवृक्षाचं झाड, सावली देतय गार गार. ते वटवृक्षाचं झाड, सावली देतय गार गार. गोरगरिबांचा आधार र मुकुंद आष्टीकर, गोरगरिबांचा आधार र मुकुंद आष्टीकर. त्यांनी फुलविले सेलूचे घनवन र मुकुंद आष्टीकर. त्यांनी फुलविले सेलूचे घनवन र मुकुंद आष्टीकर. त्यांनी ड्युटी केली जबर, त्यांनी ड्युटी केली जबर एकाच जाग्यावर. त्यांनी ड्युटी केली जबर एकाच जाग्यावर. करून दाखविला चमत्कार र मुकुंद आष्टीकर, करून दाखविला चमत्कार र मुकुंद आष्टीकर.
त्यांच्या जवळ आहे सर्व, त्यांच्या जवळ आहे सर्व, त्यांना कसलाच नाही गर्व. त्यांच्या जवळ आहे सर्व, त्यांना कसलाच नाही गर्व. दान धर्मासाठी पुढं पुढं र मुकुंद आष्टीकर, दान धर्मासाठी पुढं पुढं र मुकुंद आष्टीकर. त्यांना लोक करतात नमस्कार, त्यांना लोक करतात नमस्कार र मुकुंद आष्टीकर. त्यांना लोक करतात नमस्कार र मुकुंद आष्टीकर. त्यांची मधुर मधुर वाणी, त्यांची मधुर मधुर वाणी, करते काळजाचं पाणी पाणी. त्यांची मधुर मधुर वाणी, करते काळजाचं पाणी पाणी. तोंडात गुळ आणि साखर मुकुंद आष्टीकर, तोंडात गुळ आणि साखर र मुकुंद आष्टीकर. करू नका तुम्ही घोर, इथं आहे आष्टीकर. करू नका तुम्ही कशाचा घोर, इथं आहे आष्टीकर. जनतेच्या मनाचे जाणकार र मुकुंद आष्टीकर, जनतेच्या मनाचे जाणकार र. कोणाचे दुखवले नाही मन र, कोणाचे दुखवले नाही मन र. नेहमी राहून प्रसन्न र, प्रगतीचे पाऊल टाकले पुढं पुढं र मुकुंद आष्टीकर. परभणी महसूलचे धुरंधर, परभणी महसूलचे धुरंधर, त्यांचा मोठा मित्र परिवार. परभणी महसूलचे धुरंधर, त्यांचा मोठा मित्र परिवार. त्यांनी लोकांच्या मनात केलंय घर र मुकुंद आष्टीकर. त्यांनी लोकांच्या मनात केलंय घर र मुकुंद आष्टीकर. महसूलची नोकरी बेकार, आपल्या महसूलची नोकरी बेकार, त्यास पास होऊन झाले रिटायर मुकुंद आष्टीकर. त्यात पास होऊन झाले रिटायर मुकुंद आष्टीकर. इथं लावलंय त्यांचं मोठं बॅनर मुकुंद आष्टीकर. आमचे तहसीलदार मगर म्हणतात काम करा लवकर, आणि आम्ही म्हणतो बरं बरं र मुकुंद आष्टीकर. थोडा आणखी दोन शब्द बोलू का? आजचा जो कार्यक्रम आहे, आजचा कार्यक्रम म्हणजे तिखट बुंदी आणि गोड बुंदी या दोन्हीचं मिश्रण. ते तिखट बुंदी म्हणल्यावर आपल्या घड्याळीकडे पाहू नका.
तर तिखट बुंदी आणि गोड बुंदी ह्या दोन्हीचं मिश्रण करून जे काही चव येते ते म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. जसं आज आपण ती चव, आपण एक एक चव घेतो, पण दोन्हीची चव म्हणजे आजचा कार्यक्रम, सुख आणि दुःख. मी ज्यावेळेस कॉलेज जीवनामध्ये होतो त्यावेळेस मी एक कविता, सुमित्रानंदन पंतजीची एक कविता होती बघा, मैं नहीं चाहता चिर सुख, मैं नहीं चाहता चिर दुख, सुख दुख की खेल मिचोनी, खोले अपना जीवन मुख. कवि कहते हैं कि मेरे जीवन में दुख और सुख दोनों भी आने चाहिए. अगर सुख रहा तो भी जीवन नीरस है, अगर दुख रहा तो भी जीवन नीरस है. तो आष्टीकर साहेब म्हणजे तगडं व्यक्तिमत्व आहे. जिथं कमी तिथं आम्ही, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. कोणत्याही याच्यामध्ये त्यांनी म्हणजे ईश्वराने असे काही आता ना झाले आष्टीकर ना होतील आष्टीकर, ना झाले आष्टीकर ना होतील आष्टीकर, एकच आष्टीकर मुकुंद आष्टीकर, एकच आष्टीकर मुकुंद आष्टीकर, या प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. आणि आष्टीकर नाव, आष्टीकर होणं म्हणजे सोपं नाही. वयाचे 58 वर्षे झाले आणि मी आष्टीकर झालो, आता झालं माझं ओके काम, असं नाही. कारण खूप खस्ता घ्याव्या लागतात. आष्टीकर नावाच्या मागं खूप मोठं संकट आहे, खूप मोठे काटे आहे, खूप मोठे खड्डे आहे आणि हे सगळं झेलत झेलत व्यक्तिमत्व घडलेलं आहे आणि आज नाव ते आष्टीकर तयार झालेलं आहे. ते एकदम तयार झालेलं नाही. आष्टीकर साहेबांच्या जीवनामध्ये खूप अडचणी आल्या. To be or not to be, that is question. जगावं की मरावं हाच प्रश्न होता. असे बी त्यांच्या जीवनामध्ये प्रश्न आलेले आहेत, परंतु त्यांनी मरणाला सोडून देऊन जगण्याला मिठी मारलेली आहे आणि आज आपल्या समोर इथं आपल्या देखत आपल्या समोर एक आदर्श म्हणून आपल्या समोर उभा आहे. जिंदगी का शौक पाला नहीं जाता, जिंदगी का शौक पाला नहीं जाता, शीशे का प्याला उछाला नहीं जाता. मेहनत से संवर जाती है जिंदगी, मेहनत से संवर जाती है जिंदगी, हर काम तकदीर पे डाला नहीं जाता. और आष्टीकर साहब अपने तकदीर पर नहीं खड़े रहे, अपने मेहनत पर खड़े हुए व्यक्तिमत्व है. जैसे सूरज उठने में वक्त तो लगता है, सूरज जनाब ऊपर उठने में वक्त तो लगता है, फिर सूरज ही सही धीरे धीरे उगता है, फिर सूरज ही सही धीरे धीरे उगता है. आष्टीकर साहेबांच्या विषयी बोलायचं झालं तर ते म्हणजे एक खूप गुण आहेत आष्टीकर साहेबांमध्ये, नेतृत्व गुण आहे त्यांच्यामध्ये. त्यांनी जिल्हा लेवलला काम केलेलं आहे, तालुका लेवलला काम केलं आहे आणि आणखी कोणत्या कोणत्या लेवलला काम आहे त्यांच्याच लेवलला माहीत आहे. ती लेवल आपण जास्त बघू नये, कार्यक्रमाची लेवल बघून चलावं. आणि नेहमी ते प्रसन्न राहणारे व्यक्तिमत्व आहे. नेहमी ते प्रसन्न राहतात, कधी त्यांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले नसतात. त्यांना पाहिल्यावर दुसऱ्याचे 12 वाजलेले काटे हलतात.
अशा पद्धतीने त्यांचं व्यक्तिमत्व आहे. नेहमी प्रसन्न राहतात, नेहमी सर्वांशी चांगलं बोलतात. लहान मोठा, थोर गोर गरीब असा काही त्यांच्याजवळ भेदभाव नाही. आणि हेच ह्या व्यक्तिमत्वाने कमवलेलं आहे आणि हेच ह्या व्यक्तिमत्वाने आपल्या गुणामुळे कमवलेलं आहे. आणि वेळेअभावी मी एक कविता थोडीशी सादर करीन. आष्टीकर सर आपल्या सेवापूर्ती सोहळ्याचा निरोप घेत असताना, आष्टीकर सर आपल्या सेवापूर्ती सोहळ्याचा निरोप घेत असताना, कालचं जगणं दाहक वाटतं, आजचं जगणं नाहक वाटतं, तरीही उद्याचं जगणं मोहक वाटतं, तरीही उद्याचं जगणं मोहक वाटतं. आष्टीकर सर आमचा निरोप घेत असताना आमच्याजवळ शब्दाशिवाय देण्यासारखे तरी काय आहे? आमच्याजवळ, तुमच्याकडे भरपूर काय आहे, आमच्याकडे शब्दाशिवाय देण्यासारखं तरी काय आहे? पण आमचे शब्द जणू हे दुधावरची साय आहे, पण आमचे शब्द जणू हे दुधावरची साय आहे. आष्टीकर सर आपला निरोप घेत असताना आपल्या सहवासामध्ये आम्ही नकळत चुकलो जरी खूप काही शिकलो आहेत. आम्ही नकळत चुकलो जरी आपल्याकडून खूप काही शिकलो आहेत. आपले उपकार कसे फेडावे ह्याच वजाने वाकलो आहेत. आपले उपकार कसे फेडावे ह्याच वजाने वाकलो आहेत. आष्टीकर सरांचा निरोप घेत असताना कोणीही कोणावर रुसू नका, कोणीही कोणावर रुसू नका आणि त्या डोळ्यातील आसवाला रुमालाने पुसू नका, आणि त्या डोळ्यातील आसवांना रुमालाने पुसू नका, कारण त्या आसवांना सुख आणि दुःखाचे गीत गाऊ द्या. त्या आसवांना सुख आणि दुःखाचे गीत गाऊ द्या. आष्टीकर सरांचा निरोप घेत असताना आष्टीकर सर, तुमच्या आठवणी आमच्या आठवणी असतील, आमच्या आठवणी तुमच्या आठवणी असतील आणि या सर्व आठवणी आठवणीतच बंदिस्त असतील आणि या सर्व आठवणी आठवणीतच बंदिस्त असतील. शेवटची एक लाईन बोलून मी इथे थांबतो. निरोपाच्या सोहळ्याची कधीही करू नये खंत. आपला निरोप व्हायला म्हणून काही खंत करू नका आष्टीकर साहेब, तुम्ही खंत करणारे नाही तसं आहे म्हणून नाही तसं काही. निरोपाच्या सोहळ्याची कधीही करू नये खंत, निरोपाच्या भेटीला कधीच नसतो अंत. निरोपाच्या नंतरच्या भेटीला कधीच नसतो अंत. नमस्कार.